नमस्कार, Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत या लाडक्या बहिणींचा अर्ज होत आहे बाद, पहा यादीत नाव. महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना खूपच चर्चेत आहे. लाडकी बहीण योजनेत आता अपात्र महिलांचे नाव बाद करणार असल्याची चर्चा होत आहे. दरम्यान आता याबाबत महिला व बालविकास विभागाने माहिती दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतून अपात्र महिलांनी स्वतःहून नाव कमी करण्यासाठी पुढाकार घ्यावा असं सांगितले आहे. लाडकी बहीण योजनेच्या निकषात न बसणाऱ्या महिलांनी एकतर स्वतःहून नाव बाद करा किंवा पैसे भरा असे सांगण्यात आले आहे. मीडिया रिपोर्टनुसार अपात्र असलेल्या महिलांनी योजनेतून नाव कमी करावे किंवा महिला व बालविकास विभागाच्या लेखाशीर्षावर पैसे भरावे अशा सूचना महिला व बालविकास विभागाचे सचिव अनुप कुमार यांनी केली आहे. लाडकी बहीण योजनेत लाभार्थ्यांना डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरित करण्यात आला आहे. त्यानंतर आता जानेवारी महिन्याचा हप्ता सुद्धा 26 जानेवारी पूर्वी दिला जाणार आहे. दरम्यान आता अपात्र लाडक्या बहिणींना स्वतःहून अर्ज बाद करण्यास सांगितले जात आहे. याआधी धुळ्यातील आणि पुण्यातील 2 महिलांनी त्यांचे अर्ज स्वतःहून बाद केले आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांच्या अर्जांची तपासणी सुरू होणार असल्याचे सांगितले जात होते. मात्र फक्त तक्रारी आल्यास तुमच्या अर्जांची तपासणी केली जाईल असं आदिती तटकरे यांनी सांगितले आहे. त्यामुळे जर तुम्ही निकषात बसत नसाल आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल तर आता सावध व्हा. दरम्यान आता ज्या महिला निकषात बसत नाही त्यांनी नावे मागे घ्यावीत किंवा ती रक्कम दंडासहित वसूल केली जाईल असं सांगण्यात येत होतं. त्यानंतर अपात्र लाडक्या बहिणींना दंड भरावा लागणार असल्याचे चर्चा सुरू होती. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.